Hey guys, welcome to my new vlog. आत्ता जस्ट भावांनो मी ना मोठ्या म्हणजे 22 फुटाच्या गाडीमध्ये बसलोय, ते पण चालवायला. म्हणजे मी काढलंय TRचं लायसन. खरं सांगतोय, TRचं लायसन काढलंय. आणि तर मालक झोपलेत. मालकाला दाखवू शकत नाही मी, काहीतरी म्हणते पुढं ते मला ते ब्लॉग बघितल्यानंतर, म्हणून दाखवणार नाही भावांनो. आणि विषय काय माहिती का, ते म्हणलं असं त्यांना सहजासहजी म्हणलो मी की राव मला गाडी शिकायची मोठी, तर मला शिकवा ना तुम्ही आणि कामाला पण लावा, असे त्यांना बोललो मी. चल म्हणलं मी चालवतो मोठी गाडी 22 फुटी, चल तुला लावतो कामाला, असे बोलले मला. आणि बोलल्यानंतर काय आलोय, त्यांची बुलेट आहे, त्यांनी बुलेट घेतलेली, 5-6 महिने झालं बुलेट घेऊन. त्यांच्या बुलेटवर आलो आम्ही इथं माळुंगीमध्ये, चाकणच्या एरियामध्येच आहे माळुंगी म्हणून, तिथं आलोय. आणि गाडीत 1.5 टन गाडीत माल भरलाय आणि ते घेऊन जायचंय. अजून लोकेशन दिलं नाही, घेऊन जायचंय कुठं नाही, लोकेशन काय देत त्यांनी सांगितलं नाही आणि दिलं पण नाही अजून. सांगते ते आता कुठं जायचंय कुठं नाही त्यांना कॉल आल्यानंतर. कारण की ही आहेत ना जे 22 फुटे गाडी चालत नाही मालक, तर त्यांचं ती सुपरवायझर आहेत, म्हणजे सगळ्या गाड्यांचं मॅनेज ते करतात, टोटल मॅनेज करतात. म्हणजे कुठल्या गाडीत कोण ड्रायव्हर आहे, कोणत्या गाडीमध्ये किती ड्रायव्हर येतात किती नाही, सगळं मॅनेज करतात. ही मालक झोपलेत आता सध्या. आता विषय असा आहे की मला बसवलं इथं आणि मी इथं आपला ब्लॉग शूट करतोय. आणि ट्रॅफिक बघा, खूप ट्रॅफिक आहे तिकडे, खूप म्हणजे खूप. आणि तिकडे पलीकडे कंपनी बरं का गाईच, हो इकडे ह्या साईडला, इकडे ह्या साईडला कंपनी एक. त्या कंपनीला पण जायचं म्हणलं ना, पलीकडे गाडी वगैरे घ्यायचं म्हटलं ना, इथून इथून टर्न मारावं लागतं, असं आमच्या गाडी समोर टर्न मारावं लागतंय आणि पलीकडे असं जावं लागतंय गाईच. आता म्हणजे अशी कंडिशन आहे बघा ना, ट्रॅक ड्रायव्हर पण चालवणं पण सोपं नाही गाईच, खरंच सोपं नाही. असं झोपावं लागतंय, सांगितलं मालकाने तर लवकर जावं लागतंय गाडी घेऊन. गाडीत मटेरियल आहे खूप, टायमिंग इथं पोच करावं लागतंय. पण सर्वात जास्त बघा गाईज, ह्या कंपनीमधल्या गाड्या म्हणजे गाडीत माल असतो ऑलरेडी भरलेला, दिवसा माल भरतात आणि नाईटला निघतात घेऊन, कुठं तर ते इथून तिकडं जातात माल घेऊन गाईज. आणि आणि यांच्या गाड्या ना नाईटला खूप चालतात, म्हणजे 5-6 गाड्या आहेत तिथे सध्या ह्यांच्या, म्हणजे ह्या गाड्यांचा मॅनेज हे मालक करतात सगळं. घेतले पाहिजे गाईज. एक गोष्ट सांगतो बरं का गाईज, तुम्हाला एक सांगतो विषय काय की हे जे मालक झोपलेत का, ते मालक म्हटलेत की आज नाईट करायचे.
म्हणजे पूर्ण नाईट करायचंय आज, असे ते मला म्हणत होते. आता त्यांच्याबरोबर मला मला नाईट करावं लागेल आज, केल्याशिवाय भाग नाही, कारण की मी आलोय आणि आज नाईट केल्यानंतरच आम्ही रूमकडे जाणार. आमचं रूम आणि आमचं रूम एकाच ठिकाणी आहे असा विषय गाईज. म्हणून ना काय पण करून आज मला नाईट करावं लागेल यांच्याबरोबर, शिकावं पण लागेल आणि काय भेटतंय अनुभव ते पण बघावं लागेल, कारण की ड्रायव्हरची लाईफ कशी असते हे पण बघितलं पाहिजे. ते पण मोठ्या मोठ्या गाड्यांची लाईफ चालत बावीस गाडी हे कसं चालत कसं नाही, यांचं काम कसं असतं, असे मला सांगतात खूप की लय हार्ड काम असतंय, पहिलं लय मी लय काम केलंय मी, तेव्हा कुठं मला जास्त पेमेंट गेलंय. आणि पेमेंट पण तसं असतंय गाईज, जास्त पेमेंट असतंय, तर काम पण तसं असतंय गाईज. म्हणजे काम पण त्या टाईपनं, कामाच्या टाईपनं पण पेमेंट असतंय गाईज, असा विषय असतो. बट चांगली गोष्ट आहे. आता आता ह्यांना आहेत ना सुपरवायझर आहेत गाईज, आणि ह्यांना आहे ना 35,000 पेमेंट आहे. त्याच्यापेक्षा एक बुलेट आहे. ते काय नाही विषय, बघू आता पुढं काय होतंय काय नाही. चला आपण इथंच ब्लॉग आपला एंड करून टाकू. I hope आपको ये ब्लॉग अच्छा लगा होगा. लाइक करना और शेयर करना और कमेंट तो जरूर करना. चलो आते हैं नेक्स्ट ब्लॉग में.